जालन्यातल्या शेतकऱ्याचा नादच खुळा आहे, कारण डिजेच्या तालावर उसाची पहिली खेप कारखान्याला त्यानं पाठवली आहे. उसाच्या पहिल्या खेपेची मिरवणूक काढली आहे. डीजे लावत दोन ट्रॅक्टर ऊस कारखान्याला पाठवण्यात आलेला आहे. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील मठ पिंपळगाव इथल्या युवा शेतकरी धीरज जिगे यांनी चार एकर शेतात ऊसाची लागवड केली होती. या ऊसाची तोडणी केल्यानंतर पहिली खेप ऊस कारखान्यात पाठवण्यात आली. मात्र खेपेची गावातून डीजे लावत मिरवणूक काढण्यात आली. ऊसाच्या पहिल्याच उत्पन्नाच्या ट्रॅक्टर समोरून शेतापासून ते शिवार संपेपर्यंत डीजे लावण्यात आला. समोर डीजे आणि पाठीमागं दोन ट्रॅक्टर ऊस अशी मिरवणूक काढण्यात आली.